पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. चल चल राधे रस्त्याने चाल जरा जपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चल चल राधे रस्त्याने चाल जरा जपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चोरावर मोर बसले बाई टपून. मायेचा भरला हा बाजार, जीव हा झाला ग बेजार. मायेचा भरला बाजार, जीव हा झाला ग बेजार. फिरून फिरून जीव गेला तपून, फिरून फिरून जीव गेला तपून. चोरावर मोर बसले बाई टपून. चल चल राधे रस्त्याने चाल जरा जपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चोरावर मोर बसले बाई टपून. दह्या दुधाचा भरला घडा, आडवा आला ग लंगडा. दह्या दुधाचा भरला घडा, आडवा आला ग लंगडा. मारीला खडा घडा गेला फुटून, मारीला खडा घडा गेला फुटून. चोरावर मोर बसले बाई टपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चल चल राधे रस्त्याने चाल जरा जपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चोरावर मोर बसले बाई टपून. जाऊन आले मी बाहेरी, एवढ्यात झाली चोरी घरी. जाऊन आले मी बाहेरी, एवढ्यात झाली चोरी घरी. कोण आलं ग बसलं बाई लपून, कोण ग आलं बसलं बाई लपून. चोरावर मोर बसले बाई टपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चल चल राधे रस्त्याने चल जरा जपून, चल चल राधे रस्त्याने चल जरा जपून. चोरावर मोर बसले बाई टपून, चोरावर मोर बसले बाई टपून. सर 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 घेतला झोका, वाटे जीवाला हुरहुर हुरहुर धोका. सर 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 घेतला धो झोका, वाटे जीवाला हुरहुर धोका. पाळण्याचा दोर गेला बाई तुटून, पाळण्याचा दोर गेला बाई तुटून. चोरावर मोर बसले बाई टपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चल चल राधे रस्त्याने चल जरा जपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चोरावर मोर बसले बाई टपून.
येता जाता संधी गेली, हरिनामाची सांगड केली. येता जाता संधी गेली, हरिनामाची सांगड केली. साक्षीवंतान दिला ग चोर धरून, साक्षीवंतान दिला ग चोर धरून. चोरावर मोर बसले बाई टपून, चोरावर मोर बसले बाई टपून. चल चल राधे रस्त्याने चल जरा जपून, चल चल राधे रस्त्याने चल जरा जपून. चोरावर मोर बसले बाई टपून, चोरावर मोर बसले बाई टपून. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.